Hello friends, welcome to Learn English by G B Sir. मित्रांनो, प्रत्येक मोठं काम छोट्या पावलांनी सुरू होतं आणि इंग्रजी शिकायचं पहिलं पाऊल म्हणजे tense. कारण tense म्हणजे फक्त ग्रामर नाही, तर ती आहे इंग्रजी बोलण्याची पॉवर आणि कॉन्फिडन्स. मग तुम्ही विद्यार्थी असा, शिक्षक असा, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल किंवा नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी झटत असाल, इंग्रजीत पुढे जायचं असेल तर tense समजणं आवश्यक आहे. तर चला, आजचा आपला प्रवास सुरू करूया. Tense म्हणजे काय आणि बोलण्यात त्याचं खरं महत्त्व काय आहे? Because English is not just a subject, it's your confidence. Learn English smartly with G B sir. Tense म्हणजे काय? बघा, tense म्हणजे होते क्रिया, क्रिया म्हणजे ॲक्शन. मग हे क्रिया कधी घडते हे सांगणारा प्रकार म्हणजे आहे tense. मग एखादी गोष्ट कधी घडली किंवा घडेल किंवा घडणार आहे हे सांगणे म्हणजे tense. तर सरळ सरळ म्हणजे काय, एखादी क्रिया पहिलं घडली आहे का किंवा आत्ता घडत आहे किंवा घडणार आहे का, म्हणजे भविष्यात कधी होणार आहे का, हे सांगणे म्हणजे काय होते tense. तर या टेन्सचे मुख्यतः तीन प्रकार आहे. किती आहे? तीन प्रकार आहे. पहिला प्रकार आहे प्रेझेंट tense. तर, तर प्रेझेंट टेन्सला मराठीत वर्तमान काळसुद्धा म्हणतात. जसं बघा, आत्ता काय होतं आहे किंवा नेहमी काय होत आहे, म्हणजे रोजच्या गोष्टी किंवा आत्ता काही घडत आहे हे दाखवण्यासाठी आपण प्रेझेंट टेन्सचा उपयोग करतो. जसं बघा, I ate mango म्हणजे मी आंबा खातो. She goes to school म्हणजे ती शाळेत जाते. दुसरा प्रकार आहे पास्ट tense. पास्ट tense म्हणजे होते जे आधी घडलं. आता पास्ट टेन्सला मराठीत भूतकाळसुद्धा म्हणतात. मग जे आधी घडलं हे दाखवण्यासाठी आपण पास्ट टेन्सचा उपयोग करतो. जसं बघा, I ate mango म्हणजे मी आंबा खाल्ला. She went to school, ती शाळेत गेली. आणि तिसरा प्रकार आहे फ्युचर tense. फ्युचर tense म्हणजे होते भविष्यकाळ, म्हणजे एखादी क्रिया पुढे होणार आहे का, म्हणजे पुढे घडणार आहे का, भविष्यात ते कधी होईल का, हे दाखवण्यासाठी फ्युचर टेन्सचा उपयोग केला जातो. जसं बघा, I will eat mango म्हणजे मी आंबा खाईल. आत्ता खाल्ला आहे का? नाही. नाही. पहिले खाल्ला होता का? नाही. तर कधी भविष्यात खाईल बा, म्हणजे उद्या परवा कधीतरी आंबा खाईल, तेव्हा म्हणजे पुढची क्रिया दाखवण्यासाठी फ्युचर टेन्सचा उपयोग केला जातो. जसं दुसरं उदाहरण बघा, She will go to school, ती शाळेत जाईल. तर असे टेन्सचे मुख्य तीन प्रकार आहे. या प्रत्येक टेन्सचे चार उपप्रकारसुद्धा आहे. म्हणजे एकूण आपल्याला किती tense शिकायचे आहे? बारा tense शिकायचे आहे.
बघा, जसं मी आत्ता सांगितलं, Tense चे मुख्यतः तीन प्रकार आहे. एक आहे प्रेझेंट tense, पास्ट tense आणि फ्युचर tense. बघा, प्रेझेंट tense म्हणजे होते वर्तमान काळ, पास्ट tense मध्ये होते भूतकाळ आणि फ्युचर tense म्हणजे होते भविष्यकाळ. तुम्हाला मी इतक्या सहज ट्रिकने सांगणार आहे की तुम्ही आयुष्यात कधीही tense विसरणार नाही. तर तुम्ही फक्त आणि फक्त लक्ष द्या. जसं बघा, आता असं समजा का हे जे tense आहे, हे tense आहे आपले आबाजी. कोण आहे? आबाजी, म्हणजे आपले आजोबा. कोणी आबाजी पण म्हणतात, कोणी आजोबा पण म्हणतात. तर tense नावाचे एक आबाजी आहे आणि त्यांना तीन मुलं आहे. किती मुलं आहे? तीन मुलं आहे. तर पहिल्या मुलाचं नाव आहे प्रेझेंट tense. काय आहे? Present tense. दुसऱ्या मुलाचं नाव आहे पास्ट tense आणि तिसऱ्या मुलाचं नाव ठेवलं आहे त्याने फ्युचर tense. मग आता ह्या तीन मुलाला म्हणजे प्रेझेंट Tenseला, पास्ट Tenseला आणि फ्युचर Tenseला चार चार मुलं आहे, म्हणजे प्रत्येकी चार, एकाला चार, तर असे चार त्रिक बारा मुलं. तर बघा, आता यांनी काय केलं, यांनी आपल्या चारही मुलांचं नाव सेम ठेवून दिलं. म्हणजे जसं बघा, सगळ्यांना काय केलं, पहिल्या मुलांचं नाव ठेवलं सिम्पल. बघा, सर्वांच्या पहिल्या मुलांचं नाव आहे सिम्पल. मग दुसऱ्या मुलाचं नाव ठेवलं कंटिन्यू. सर्वांनी आपल्या दुसऱ्या मुलाचं नाव ठेवलं कंटिन्यू. मग तिसऱ्या मुलाचं नाव सर्वांनी आपले ठेवलं परफेक्ट. सर्वांनी, तिघाही जणांनी आपल्या तिन्ही तिसऱ्या मुलाचं नाव परफेक्ट ठेवलं. आणि चौथ्या मुलाचं नाव ठेवलं परफेक्ट कंटिन्यू, परफेक्ट कंटिन्यू आणि परफेक्ट कंटिन्यू. तर या तिन्ही भावानं काय केलं, आपल्या मुलांची नावं सारखीच ठेवले. मग आता ओळखायचं कसं का कोणाचा कोणता मुलगा आहे म्हणून, मग त्याच्यासाठी मी एक ट्रिक सांगतो. बघा, आता पहिला मुलगा जो राहतो ना, तो एकदम सिम्पल राहतो, बिलकुल साधा. जसं की मी मी एकदम सिम्पल आहे. तर ज्याच्या ज्याच्या घरी पहिला मुलगा आहे तर बराबर लक्ष द्या. तुम्ही मुलगा पहिला मुलगा असेल तर तुम्हाला पण समजून जाईल की तुम्ही कसे आहे, सिम्पल आहे. कसे आहे? सिम्पल. तर पहिल्या मुलाचं नाव सिम्पल, बराबर लक्षात ठेवा. बस त्याच्या सा त्याच्यासोबत त्याच्या बाबाचं नाव लावून टाकायचं. ह्या सिम्पलच्या मुलाच्या बाबाचं नाव काय? प्रेझेंट. तेव्हा मग काय होणार याचं नाव? Simple present. याच्या बाबाचं नाव काय? पास्ट. मग याचं काय होणार? Simple past. याच्या बाबाचं नाव काय आहे? फ्युचर. तर याचं नाव होणार सिम्पल फ्युचर.
तर पहिला मुलगा एकदम सिम्पल आहे म्हणून त्याचं नाव ठेवलं सिम्पल. पण दुसरा मुलगा जो आहे तो कंटिन्यू आहे. कंटिन्यू म्हणजे काही ना काही उचलधंदे करत राहते, म्हणजे रिकामं राहणार नाही. जसं की माझा भाऊ रिकामा राहत नाही, काही ना काही करतच असते. मग त्याचं नाव काय ठेवलं? कंटिन्यू. तर त्याच्याबरोबर त्याच्या बाबाचं नाव टाकायचं, मग काय होणार? कंटिन्यू प्रेझेंट म्हणू शकते किंवा प्रेझेंट कंटिन्यू. तर काय होणार? प्रेझेंट कंटिन्यू, बाबाचं नाव जोडलं. मग यानं पण आपल्यासोबत बाबाचं नाव जोडलं, पास्ट कंटिन्यू. आणि फ्युचरवाल्यानं पण आपल्या बाबाचं नाव जोडलं, फ्युचर कंटिन्यू. तर असं लक्षात ठेवा. पण जो तिसरा मुलगा असतो तो ना साधा राहत आणि ना कंटिन्यू, म्हणजे एकदम सिम्पलही राहत नाही आणि काही ना काही उचलधंदे असं करत नाही. तर तो जो काम करणार असतो तो काम अगदी परफेक्ट करते, म्हणजे त्याच्यामध्ये काहीही तुम्ही कमतरता काढू शकत नाही. तर काय करतो तो? परफेक्ट काम करतो. मग त्यानं आपल्या बाबाचं नाव जोडलं आपल्या नावासोबत, प्रेझेंट परफेक्ट. यानं पण जोडलं पास्ट परफेक्ट आणि तिसऱ्या मुलाने पण जोडलं फ्युचर परफेक्ट, कारण आपल्या बाबाचं तर नाव जोडाच लागते. तर असा हा तिसऱ्या मुलाचं पण नाव आपण ठेवलं. कसं ठेवलं समजताय ना तुम्हाला? पहिला मुलगा कसा असतो? एकदम साधा, म्हणून त्याचं नाव ठेवलं सिम्पल. दुसरा मुलगा कसा असतो? कंटिन्यू, काही ना काही उचलधंदे करत राहतो, कामं करतच राहतो, म्हणून कंटिन्यू. पण तिसरा मुलगा एकदम परफेक्ट असतो. पण जो चौथा मुलगा झाला, आता चौथा मुलगा असा होता तो कामही करत राहायचा, म्हणजे काही ना काही उचलधंदे करायचा आणि परफेक्ट पण करायचा. असं नाही की मधातून सोडून जायचा, काम करायचा तर कसा करायचा? परफेक्ट. मग त्याचं नाव ठेवलं परफेक्ट कंटिन्यू. मग त्यानं आपल्या नावासोबत बाबाचं नाव जोडलं, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्यू. पास्टवाल्याच्या पण मुलाने तसंच केलं, पास्ट परफेक्ट कंटिन्यू. आणि फ्युचरवाल्यानं पण तसंच केलं, फ्युचर परफेक्ट कंटिन्यू. इथे लिहिले नाही मी तुम्हाला, नंतर जेव्हा मी पूर्णच्या पूर्ण बारा tense सेपरेट सेपरेट मी तुम्हाला समजावून सांगणार आहे, आणि ते पण इतक्या खास ट्रिकनं सांगणार आहे की तुम्ही आयुष्यात कधीच विसरणार नाही. तर च-, फ्युचरच्या पण मुलानं आपलं नाव जोडलं बाबासोबत, काय ठेवलं? Future perfect continue. तर अशा प्रकारे चारही मुलाचं नाव ठेवण्यात आलं. तर आता तुम्हाला बिलकुल कन्फ्युजन पाहिजे नाही की कोणाचा कोणता tense होय, तर तुम्ही सर्वांचे tense ओळखू शकता. मग आता तुम्हाला एक एक उदाहरण सांगून देतो इथं सा. जसं बघा, सिम्पल प्रेझेंटचं उदाहरण घेऊ. I play football. तुम्हाला मी नंतर सांगणारच आहे. इतकं तुम्हाला जर वाटत असेल, थोडं कठीण वाटत असेल तर घाबरण्याचं काही कारण नाही. जेव्हा मी तुम्हाला हे सर्व सेपरेट शिकवणार, जर सिम्पल प्रेझेंट, प्रेझेंट कंटिन्यू, तेव्हा तुम्हाला ते खूप सोपी वाटणार. आता फक्त तुम्ही उदाहरण बघा. जसं सिम्पल प्रेझेंटचा काय होते, I play football. दुसरं बघा, प्रेझेंट कंटिन्यूचा एक्झाम्पल आहे I am playing football. नंतर present perfect, I have played football. आणि प्रेझेंट परफेक्ट कंटिन्यूचं उदाहरण आहे I have been playing football. आता पास्ट करूया. पास्टचा जो पहिला मुलगा आहे सिम्पल पास्ट, त्याचं उदाहरण बघा, I played football, म्हणजे इथं व्ही टू लागलेलं आहे. मी तुम्हाला सर्व सांगणार आहे कुठं व्ही टू लागणार आहे, कुठं व्ही वन लागणार आहे आणि कुठं व्ही थ्री लागणार आहे, हे सर्व सांगणारच आहे. नंतर पास्ट कंटिन्यूचं एक उदाहरण बघा, I was playing football. Past परफेक्टचं बघा, I had played football. आणि पास्ट परफेक्ट कंटिन्यूचं आहे I would have played football. नंतर चौथं बघा, सिम्पल फ्युचरचं, फ्युचर टेन्समध्ये पहिला मुलगा आहे सिम्पल फ्युचर, त्याचं उदाहरण आहे I will play football. Future कंटिन्यूचं उदाहरण आहे I will be playing football. Future परफेक्टचं उदाहरण आहे I would have played football. तर अशा प्रकारे आपण यांचं का पाहिलं, एक एक उदाहरण बघितले. तर हे मी तुम्हाला सर्वच्या सर्व सांगणार आहे. आता मला सांगा, तुम्हाला हे जे मी सांगितलं आहे चार्ट सांगितला आहे टेन्सचा, tense म्हणजे आजोबा, त्याचे तीन मुलं, त्यांचे मग प्रत्येकाचे चार चार पुलं मुलं आणि त्यांचे नाव तुम्हाला समजले का? समजले असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता आपण बघूया का हे लक्षात कसं ठेवायचं. एकदम सोपी ट्रिक आहे लक्षात ठेवण्यासाठी. ज-, बघा, tense म्हणजे प्रेझेंट म्हणजे होते आत्ता, आत्ता काय चालू आहे, आपल्या डेली युजेससाठी आपण प्रेझेंटचा उपयोग करतो. नंतर पास्टमध्ये, पास्ट म्हणजे घडून गेलेल्या गोष्टी, कालची असू शकते किंवा त्याच्या पहिल्याची पण असू शकते, त्या गोष्टी येणार पास्टमध्ये. आणि फ्युचरमध्ये उद्या किंवा पुढच्या गोष्टी फ्युचरमध्ये येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे सोपी ट्रिक लक्षात ठेवू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि दुसऱ्याला शेअर पण करा, म्हणजे त्यांना पण टेन्सची भीती निघून गेली पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यावेळी मी तुम्हाला सांगणार त्यावेळी मी तुम्हाला सांगणार प्रेझेंट tense. मग त्याच्यामध्ये मी घेणार पहिला मुलगा सिम्पल प्रेझेंट tense, आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला इतकी खास ट्रिक सांगणार की तुम्ही आयुष्यात कधी विसरणार नाही. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही हे tense आणि त्यांचे तीन मुलं आणि त्यांचे प्रत्येकाचे चार चार मुलं लक्षात ठेवा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.